महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीनं मेहकर पंचायत समितीसमोर तीव्र आंदोलन. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर लोणार पंचायत समिती अंतर्गत संपूर्ण ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक नियमानुसार ग्रामपंचायतमध्ये पूर्ण वेळ न राहता गरीब जनतेच्या विकास कामाकडे लक्ष देण्याची राज्य शासनाच्या सूचना असताना देखील बहुतांशी ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालयाकडे दांडी मारून वेळ काढत असल्याचं दिसत आहे. केवळ वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ही बाब नाकारता येत नाही. या विरोधात मेहकर पंचायत समितीसमोर महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीनं आज दिनांक 7/10/2024 रोजी सकाळी 10 वाजतापासून संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन सुरू केलं आहे. प्रामुख्याने ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक हलक्यावर न राहता बाहेर गावाहून येणं जाणं करून शासनाची व जनतेची दिशाभूल करत आहेत. गरीब जनतेला वेठीस धरून नियमाप्रमाणे त्यांचे काम न करणे, आपल्या पदाचा दुरुपयोग करून जनतेला वेठीस धरणे, रोजगार हमीचे प्रकरण न हाताळणे इत्यादी अत्यंत ज्वलंत असलेले घरकुलासारखे प्रश्न न हाताळणे, नाली, रस्ते, सांडपाण्याची विल्हेवाट न लावणे, ग्रामसेवकांनी हलक्यावर न राहणे, सुरू असलेल्या मनमानी कारभारावर वचक बसवणे, विविध समस्येवर अधिकाऱ्यांनी जनतेच्या तक्रारीवर लक्ष देऊन व महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या आंदोलनाची दखल घेऊन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. याकरिता महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीनं आज सकाळी 10 वाजतापासून मेहकर पंचायत समितीसमोर प्रलंबित मागण्या सोडवण्याकरिता विविध समस्या सोडवून जनतेची विकास कामे होण्याकरिता आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने दिलीप गायकवाड, संस्थापक अध्यक्ष रामेश्वर खरात, गजानन मेटागळे, अशोक सपकाळ निकाळजे, सुमित्रा बबन धांडे, सौ अनिता डोंगरदिवे, सौ लक्ष्मी बशिरे, जानेफळ सर्कल विष्णू पाटील, तालुका अध्यक्ष मेहबूब, डोणगाव शहराध्यक्ष नंदूभाऊ साखळकर, जिल्हा सल्लागार अनिल भाऊ माहोरे, शाखा अध्यक्ष रमेश पवार, शाखा प्रमुख सुभाष मेटांगळे, प्रकाश गावडे, संघटनेचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आज मेहकर पंचायत समितीमध्ये. या ठिकाणी महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीने आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा उद्देश असा आहे की मेहकर लोणार तालुक्यात ज्या ग्रामपंचायत आहे त्या पूर्ण वेळ उघड्या राहत नाहीत. म्हणजे 11 ते 5 किंवा 12 ते असं काहीतरी टायमिंग आहे त्याचं असलं पाहिजेत. आणि पूर्ण वेळ ग्रामपंचायत जर उघडी असली तर ग्रामीण भागातील काही कामं गोरगरिबांचे होऊ शकतात. गावात विकासात कामं असतील, काही वेगळे कामं असतील, काही शेतकऱ्याचे कामं असतील किंवा इतर काही कामं असतील, मात्र ग्रामपंचायत उघड्या राहतच नाहीत. 8 दिवस बंद राहतात, 10 दिवस बंद राहतात आणि महिन्यातून कमीत कमी 2-3 दिवस फक्त खुल्या राहतात. या संदर्भात आपण <clears throat> जे संघटनेची मंडळी या ठिकाणी बसली आहे त्यांच्यासोबत थोडीफार चर्चा करू की बा काय नेमका समजा प्रकार आहे, किंवा त्यांनी सुद्धा त्यांच्या संघटनेच्या वतीनं मेहकर आणि लोणार तालुक्यात ते सुद्धा अनेक गावामध्ये जाऊन आलेले आहेत, पण त्यांना बहुतांश ग्रामपंचायत बंदच आढळल्या. <clears throat> नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी दिलीप भैया गायकवाड, महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना प्रमुख.
बर, काय मागणी आपली?
मागणी प्रथमतः मी विदर्भ सत्यजित तसेच येणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचं अभिनंदन करतो, संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देतो. आमची मागणी अशी आहे की मागील एका वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने जिल्हास्तरीय सुशासन व्यवस्था म्हणून अभियान राबवलं आणि सुशासन अभियान राबवल्यानंतर खरोखर सुशासन अभियान राबवल्या गेलं का या संदर्भामध्ये संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पूर्ण सर्वे केला. मेहकर तालुक्यावर प्रत्येक ग्रामपंचायतीवर जाऊन स्वतः प्रत्यक्ष सहनिशा केली, परंतु बहुतांश ग्रामपंचायत सकाळपासून ते सायंकाळपर्यंत उघडत नाही आणि ग्रामपंचायत समोर सामान्य नागरिक तात्काळत तात्काळत बसत आहे. ती अवस्था बघून संबंधित आमच्या कार्यकर्त्यांनी हीच दखल घेऊन आणि याचं निवेदन घेऊन BDO साहेबांकडे पोहोचले. BDO साहेबांना एक वर्षापासून सतत या संदर्भात मागणी केली, सुशासन राबावं आणि सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ग्रामपंचायत खुली असून कर्मचारी हा उपस्थित असला पाहिजे, कार्यरत असला पाहिजे. याद्वारे आमचा हा संघटनेचा पदाधिकारी अहोरात्र रात्रंदिवस सतत सामान्य नागरिकांच्या समस्येकडे लक्ष देऊन आहे, परंतु शासन हे सुशासन राबवत नसून हे सर्व अशासन या ठिकाणी दिसते आहे. म्हणून आमची एक मागणी अशी आहे की या कार्यकर्त्यांची या शासनानं दखल घेतली पाहिजे आणि ग्रामपंचायती पूर्ण वेळ चालू ठेवून सामान्य नागरिकांची दुर्दशा न होता तिथे त्यांची अवस्था पूर्णपणे सुधारावी, त्यांच्या समस्या दूर व्हाव्यात. म्हणून या ठिकाणी आंदोलनाची वेळ या लोकांनी आणलेली आहे. म्हणून आम्हाला एक दुःख होत आहे की संघटनेला या प्रकारे जर आंदोलन, उपोषण आणि निवेदन देण्याची जर या ठिकाणी अवस्था या ठिकाणी येत असेल तर आम्ही मात्र दुःखी आहोत. म्हणून संवेदनशील व्यवस्थेनं या ठिकाणी शासनानं दखल घ्यावी, या ठिकाणी मी बोलतो.
गावामध्ये सरपंच मंडळी असतात, तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला काय बा ग्रामपंचायत तुम्ही उघडी ठेवा ग्रामसेवकाला तशा सूचना करा, ग्रामसेवकात ऐकत नसेल तर BDO कडे तक्रार करा, असं काही सरपंचाशी तुम्ही संपर्क केला होता का?
आम्ही वेळोवेळी आमच्या जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी सरपंचासोबत, वेळोवेळी ग्रामसेवकसोबत संपर्क साधला, निवेदनं दिलेत, तरी पण आणि या निवेदनाच्या द्वारे गट विकास अधिकारी यांनी दखल घेऊन एक पत्रक आम्हाला दिलं आणि त्यांना देखील पत्रक दिलं, परंतु गट विकास अधिकाऱ्यांचे आदेश या ग्रामसेवक लोकांनी कदापिही मान्य केले नाही. त्यांच्या आदेशाला केराची टोपली या ठिकाणी लावलेली आहे.
अजून कोणी बोलणार आहे का? अजून कोणी बोलणार आहे का? सांगा, काय नाव आपलं?
मी महाराष्ट्र गरीब संघटना जिल्हा अध्यक्ष गजानन पटेल मेटांगळे.
बर, हां बोला बोला तुम्ही.
आज आम्ही मेहकर पंचायत समितीसमोर महाराष्ट्र गरीब संघटनेच्या वतीने ग्रामसेवक हा
बोला बोला तुम्ही.
10 ते 5 वाजेपर्यंत आपल्या कार्यालयात हजर असला पाहिजेत आणि हे ग्रामसेवक लोक हजर नसल्यामुळे सर्व ग्रामीण भागातील गोरगरीब लोकांचे भरपूर असे हाल होत आहेत. ते
कामं कोणते अडतात? समजा ग्रामपंचायत बंद राहिली तर ग्रामीण भागातले, ग्रामीण म्हणजे खेडेगावातल्या लोकांचे कामं कोणते अडतात की कामं होत नाहीत?
घरकुल संदर्भात शासकीय योजनेचा जो लाभ भेटायचा, जो लोकांना गोरगरिबापर्यंत जायचा तो त्या लोकांना या लोक हजर नसल्यामुळे तो भेटत नाही.
बर बर बर.
यामुळं आम्ही संघटनेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन ते एक दिवस निवेदन आम्ही 1 ते 1.5 वर्षापासून द्यायला लागलो, पण तेव्हापासून या साहेबांना कोणती काही दखल घेतलेली नाही, विस्तार अधिकाऱ्यांनी, BDO साहेबांनी काहीच नाही.
आणि निवेदन केव्हापासून दिलेलं आहे तुम्ही समजा? बर, तेव्हापासून काहीच नाही होऊन राहिलं. बर बर.
परंतु त्यांनी आम्हाला एक मागच्या महिन्यात एक पत्र दिलं, त्या पत्रावर त्यांना आधीच दिलं ते ग्रामसेवक लोकायले, पण त्यांनी ते आदेशाचं पालन केलं नाही.
हम्म
आजपर्यंत आम्ही ते आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याने प्रत्येक ग्रामीण भागात जाऊन सर्वे केला असता आमच्याजवळ पूर्ण ग्रामीण भागातील व्हिडिओ, ग्रामपंचायतचे व्हिडिओ, ग्रामपंचायत ग्रामसेवकसोबत जे संभाषण झालं त्या संभाषण संदर्भात आमच्याजवळ रेकॉर्डिंगसुद्धा आहे.
हम्म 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 हम्म. बर, नाव काय तुमचं?
माझं नाव श्रीधर सपकाळ, बुलढाणा जिल्हा निरीक्षक.
बर
भाऊ, आमची संघटनेची प्रमुख मागणी अशी आहे की जे काही जिल्हा निरीक्षक भाऊ, आमची संघटनेची प्रमुख मागणी अशी आहे की जे काही गरीब लोक भूमी निराधार, अपंग, विधवा असे ग्रामीण भागामध्ये शासकीय जमिनीवर जागेवर अतिक्रमण करून राहतात व त्यांना कुडाच्या घरात, कच्च्या घरात राहावं लागतं.
बर हो हो हम्म हम्म हम्म
त्याकरता शासनाने त्यांना नियमाकुल करून त्यांना त्या जाग्यावर घर बांधून द्यावं व त्यांना त्या ठिकाणी त्यांना मालकी हक्क द्यावा व त्या ठिकाणी त्यांना घरकुलाचा लाभ मिळावा, अशी आमची शासनाला मागणी आहे संघटनेची.
हम्म मालकी हक्क द्यावा त्यांना समजा. महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीने गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून पंचायत समिती BDO मेहकरचे यांना वेळोवेळी लोकशाही मार्गाने निवेदनं दिलेले आहे, नंतर तक्रारीसुद्धा दिलेल्या आहे आणि पंचायत समितीशी संपर्क करून BDO साहेबाशी निवेदनं तक्रारी करून त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. मात्र BDOकडून पाहिजे तसा प्रतिसाद या संघटनेला मिळालेला नाही. अखेर शेवटी मागील महिन्यात यांच्या सांगण्यानुसार मागील महिन्यात BDOने ग्रामसेवकांना पत्र दिलेले आहे की तुम्ही ग्रामपंचायत पूर्ण वेळ चालू ठेवा, मात्र अजूनही कुठं चालू ठेवली नाही वाटते.
नाही.
म्हणजे ग्रामसेवका लोकांनीसुद्धा BDOचे ऐकलेले दिसत नाही. यांनी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. आपण यानंतर BDO आपल्यासोबत मेहकर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत देशमुख साहेब, त्यांच्याकडे चार्ज आहे. समोरचे जे धरणे आंदोलन चालू आहे महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेचं, त्या संदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया विचारूया. सरजी नमस्कार. ते संघटनेचं धरणे आंदोलन चालू आहे, त्यांचं म्हणणं आहे की बा ग्रामपंचायत ह्या 10 ते 5 पर्यंत चालू असायला पाहिजेत आणि एक वर्षापासून ते मेहकर पंचायत समिती संपर्क साधून आहेत, निवेदनं तक्रारी, पण पंचायत समितीकडून त्यांना पाहिजे तसं काही सहकार्य मिळालं नाही. शेवटी मागील महिन्यात BDO साहेबांनी एक पत्र काढलं ग्रामसेवकांना की तुम्ही ग्रामपंचायत चालू ठेवा, तरीसुद्धा ग्रामपंचायत चालू ठेवलेले नाही. याबद्दल आपलं प्रतिक्रिया.
10 ते 5 ग्रामपंचायत चालू ठेवण्यासाठी वेगळ्याने काही आदेश देण्याची गरज नाही. ऑलरेडी शासन स्तरावरून तशा सूचना आहेतच, सगळे कार्यालय यावेळी चालू राहिले पाहिजे. पण तरी जर उपोषणकर्त्यांची तशी काही तक्रार असेल तर आम्ही ते शहानिशा करतो. आणि बऱ्याच ठिकाणी कसं आहे, 2-3 ग्रामपंचायती असतात, त्यामुळे आम्ही ते वार ठरवून त्याप्रमाणे ग्रामसेवक तिथे उपस्थित राहतील याची दक्षता घेतो. आणि अशी कुठे जर काही होत असेल त्याची शहानिशा करून संबंधितावर त्याप्रमाणे आम्ही कारवाई करतो.
BDO साहेबांनी सांगितले की तसा नियमच आहे की ग्रामपंचायत ह्या 10 ते 5 ग्रामीण भागामध्ये सुरू राहिल्या पाहिजेत. मात्र अनेक गावामध्ये परिस्थिती अशी आहे की ग्रामपंचायत सुरू राहतच नाही, तरीसुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिल्या.
बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.